नमस्कार, आपण पाहताय MAHARSHI Digital News. कालच महाराष्ट्रासह माळशिरस तालुक्यातील मतदानाची प्रक्रिया पार पडली. अनेक विविध चॅनलने काल विश्लेषण केलं, एक्झिट पोल केले, अंदाज व्यक्त केले. माळशिरस तालुक्याचा काय आहे अंदाज हे आपण मान्यवर पत्रकारांकडून, ज्येष्ठ पत्रकारांकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. आज आपल्यासोबत आहेत नातेपुते येथील दैनिक सकाळचे तालुका प्रतिनिधी व ज्येष्ठ पत्रकार सुनील राऊत सर. सर, काय आहे माळशिरस तालुक्यात अंदाज?
नमस्कार. माळशिरस तालुक्यातील यावेळची विधानसभेची निवडणूक ही न भूतो न न भविष्यती आणि ऐतिहासिक ठरलेली आहे. याला कारण हे असेच आहे. सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील यांच्यापासून माळशिरस तालुक्यात दोन पक्ष होते, एक मोहिते पाटील समर्थक आणि मोहिते पाटील विरोधक. आज आपण जातीवर बोलू नये, परंतु अपरिहार्य आहे की जातीवर बोलावं लागतं. माळशिरस तालुक्यातील धनगर समाज, विशेषतः मेंढकी धनगर समाज हा मोहिते पाटलांचा विरोधक अशी प्रतिमा आपोआप तयार झालेली आहे. त्यामुळं ह्या माळशिरस तालुक्यात राजकीय पक्षाला किंमत नाही. पक्ष दोनच, मोहिते पाटील समर्थक आणि मोहिते पाटील विरोधक. परंतु चमत्कार झाला. या आजच्या विधानसभेला विरोधकांना म्हणजेच भाजपला उमेदवार मिळणार का हाही प्रश्न निर्माण झालेला होता. कारण येथील विद्यमान आमदार राम सातपुते यांचा सोलापूर लोकसभा मतदारसंघात पराभव झालेला होता. या पराभवानंतर रामभाऊ सातपुते काही कारणास्तव किंवा पक्षाच्या आदेशानुसार ते माळशिरस तालुक्यातून सलग 4-5 महिने विजनवासात गेलेले होते. कोणाचाही फोन उचलत नव्हते, कोणाशी संपर्कात नव्हते. त्यामुळे या मतदारसंघात विरोधकांना उमेदवार मिळणार का असा प्रश्न निर्माण झाला होता. आणि त्या दरम्यान पडद्याआड, माहीत नाही परंतु पडद्याआड अशी चर्चा चालू झाली होती की मोहिते पाटील म्हणतील तो उमेदवार भाजपने द्यावा, आम्ही तो विजयी करू, ह्या तडजोडी चाललेल्या होत्या असं समजते, नक्की माहीत नाही, अशी तालुक्यात चर्चा आहे. आणि आजही विधान परिषद सदस्य म्हणून रणजितसिंह मोहिते पाटील हे भारतीय जनता पक्षाचे सदस्य राहिलेले आहेत. आजही ते भारतीय जनता पक्षाचे सदस्य आहेत. ही पार्श्वभूमी लक्षात घेता देवेंद्र फडणवीस आणि रणजितसिंह मोहिते पाटील यांचे सलोख्याचे संबंध असल्यामुळे ऐनवेळी काहीतरी तडजोड होईल, रामभाऊंच्या ऐवजी मोहिते पाटलांना जो हवा तो उमेदवार मिळेल असे एकंदरीत वातावरण होते. परंतु त्या चर्चा कुठे फिसकटल्या का चर्चा झाल्याच नाहीत हे अनभिज्ञ आहोत आपण सर्वजण. आणि या पार्श्वभूमीवर ऐनवेळी रामभाऊ सातपुते यांना उमेदवारी जाहीर झाली. त्यांनीही आपल्या विकास कामाच्या जोरावर या विधानसभेच्या प्रचारात चांगली रंगत आणली.
ज्येष्ठ नेते जयसिंह मोहिते पाटील लाखाच्या मताधिक्याने आमचा उमेदवार विजय होणार अशी चर्चा होती. मतदानानंतर काल सायंकाळी 6 वाजता राष्ट्रवादीचे उमेदवार उत्तमराव जानकर यांनीही सकाळशी बोलताना सांगितले होते की राज्यात सर्वात जास्त मताने माझा विजय निश्चित आहे. मात्र कालचे वातावरण आणि प्रचारातील वातावरण, माझी काय लाडकी बहीण, मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजना, नंतर लोकसभेला तालुक्यातील बौद्ध समाज किंवा महाराष्ट्रातील बहुतांशी बौद्ध समाज संविधान बदलणार या भीतीपोटी भाजपपासून लांब गेला होता. तसे आता वातावरण विधानसभेला राहिलेले नव्हते. त्यांचा गैरसमज दूर झाला असं समजतं. त्यामुळं बौद्ध समाज ही 90% भाजपच्या बाजूने असल्याचे दिसते. व्यापारी वर्ग मोठ्या प्रमाणात भाजपच्या बाजूने आहे. तालुक्यातील खाटीक समाज की ज्यांना वाटतं की हे आमचे जातीचे नसताना आमचा दाखला घेतलेला आहे, तोही समाज बहुतांशी भाजपच्या बाजूने आहे. आणि तालुक्यातील परंपरागत मराठा समाज की ज्यांनी मोहिते पाटलांच्या शब्दाखातर मोहिते पाटलांचे नेतृत्व मानून धनगर समाजाला गावोगावी विरोध केलेला आहे, त्याही समाजाला जानकरांना स्वीकारणे थोडंसं जड गेलेलं वाटतं. तोही 10-20% मतदार भाजपकडे वळलेला दिसून येतो. त्यामुळे लाखाचे नव्हे परंतु 20-25 हजाराने जानकरांचा विजय मोहिते पाटलांच्या सहकारातील ताकदीमुळे निश्चित आहे. कुणी किती जरी म्हटले चमत्कार होईल, अदृश्य शक्त पाठीशी आहे, तसं काही कोण पाठीशी नव्हतं. रामभाऊंनी एकाएकी लढत परंतु चांगली दिलेली लढत आहे. निकाल काही जरी लागला तरी खऱ्या अर्थाने नवीन नेतृत्व जयसिंह मोहिते पाटलांच्या आणि विजयदादांच्या नंतरचे नेतृत्व म्हणून खासदार धैर्यशील मोहिते पाटील आणि आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांना आपल्या गटाची पुनर्बांधणी करावी लागणार आहे हे मात्र निश्चित. कारण जानकर आणि मोहिते पाटलांची युती किती दिवस टिकणार, येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत हे एकत्र लढणार का, राम सातपुते तालुक्यात कायम राहणार का, ह्याही गोष्टी तालुक्यात चर्चेल्या जात आहेत.
एकंदरीत काल आपण मतदानाची आकडेवारी पाहिली तर 65%च्या आसपास झालेली आहे. तर कोणत्या भागातून तुम्ही आता रामभाऊंच्या बाबतीत सांगितलं, लाडकी बहीण योजना असेल, बौद्ध समाजाचे भाजपचा विरोध मावळलेला दिसतोय, मग कोणत्या भागातून त्यांना जास्त मताधिक्य आणि उत्तमराव जानकर यांना कोणत्या भागातून मताधिक्य?
नाही, मोहिते पाटलांची ताकद हेच जानकरांचा प्लस पॉईंट आहे.
जानकरांकडं वैयक्तिक त्यांनी काय काम केले हे सांगायला मुद्दे नव्हते, परंतु त्यांच्या मागे फार मोठी ताकद म्हणजे मोहिते पाटील परिवारांची होती. खासदार धैर्यशील मोहिते पाटील, जयसिंह मोहिते पाटील, स्वरूपा राणी दिदी मोहिते पाटील, माजी सभापती वैष्णवी देवी मोहिते पाटील, माजी उपसभापती अर्जुनसिंह मोहिते पाटील हे स्वतः उभं असल्यासारखे सकाळी 7पासून आपल्या प्रचार यंत्रणेत सहभागी होत होते आणि त्यांचा फायदा जानकरांना निश्चितपणे होईल असे वाटते, कारण त्यांचं नेटवर्क प्रत्येक गावात आहे, प्रत्येक वाडी वस्तीवर आहे. मोहिते पाटलांच्या नेटवर्कवरच जानकरांचा विजय निश्चित आहे.
तुम्ही जो 25 ते 30 हजारचा आकडा सांगितला त्याचा बेस काय काय त्याचं?
म्हणजे 1 लाख जे बाळदादा म्हणते तसं होणार नाही, कारण नाही म्हटलं तरी महिलांना आज 7,500 रुपये मिळालेत आणि 500 रुपये जरी मताचा रेट काढला कोणी माहीत नाही, पण जरी काढला असला तरी 7,500 ही किंमत मोठी आहे आणि ती कायमस्वरूपी मिळणार आहे असं लोकांना वाटतं. नंतर संविधान बदलणार नाही हा विश्वास निर्माण झाला आहे बौद्ध समाजाला, त्यामुळे बौद्ध समाजाने ह्या निवडणुकीत प्रामाणिकपणे भाजपचं काम केलं आहे असं एकंदरीत तालुक्यातील वातावरण आहे. ते कोणालाही कोणाच्याही आमिषाला बळी पडलेले दिसत नाहीत. मातंग समाजही कोणाच्या आमिषाला बळी पडलेला दिसत नाही. त्यामुळं त्यांनी त्यांच्या बुद्धीनुसार त्यांनी यावेळेस विकास कामाला मदत केलेली दिसते. तसेच प्रत्येक गावात किमान 2 कोटी रुपयाचा निधी आला आहे, त्यातली 10-20-10-20% मतं म्हणली तरी चांगली लढत होईल. लाखाचं लीड मिळणार नाही, परंतु 20-25 हजारावर त्यांचा विजय होईल असे वाटते. आणि रामभाऊ सातपुते यांच्या समर्थकांना वाटतं की आमचा विजय निश्चित आहे, परंतु मी गेली 40 वर्ष झालं बातमीदारी करतो आहे, विरोधकांना निकाला दिवसापर्यंत वाटतं माझा आणि जे विजय निश्चित आहे, परंतु मोहिते पाटलांचं 3 पिढ्याचं नेटवर्क इतकं जाम आहे की ते सहजासहजी हलू शकत नाही.
तर हे होते ज्येष्ठ पत्रकार सुनील राऊत यांनी माळशिरस तालुक्यासह राज्यातील राजकीय परिस्थितीवर आपले सखोल मत व्यक्त केले. महर्षी डिजिटल न्यूजसाठी सागर खरात, नातेपुते.